मग मी त्यांच्याबद्दल बोललो होतो की ती बट नॅचरल आहे. त्यानंतर त्यांनी दुसऱ्या दिवशी सगळ्या वर्तमानपत्रांना चांगला एक फोटो त्यांचा बट नसलेला पाठवला आणि सांगितलं की याच्या पुढे हा छापा. आता इतक्या फास्ट रिॲक्शन द्यायची गरज त्यांनाही गरज नव्हती. पण मला ज्यावेळेला मी त्यांना पृथ्वीराज चव्हाणांना पाहिलं जेव्हा ते आले, आता ते कुठेतरी मला असं वाटत होतं की त्यांना चेहरा पाहिल्यावरती मला असं वाटायला लागलं की त्यांची ते केसाची ती पद्धत वरती सरकवायची, म्हणजे जसं ते देवानंदचं असतं ना कोंबडा काढायचा, डोळ्यामधले एक त्यांच्या एक जे भाव आहेत किंवा ते जे हसणं आहे त्यांचं, असं पूर्ण चेहरा फाटेपर्यंत हसणं ज्याला म्हणतो आपण, असं ते हसणं, त्यांचं नाक, त्याची जी प्रपोर्शन्स आहेत ती वेगवेगळी विचित्र आहेत ती. तर मला त्यांना बघितल्यावरती असं मला वाटलं की 70च्या दशकामधले ते राजशेखर वगैरे होते ना, राजशेखरच ना विलन जे होते, मला वाटलं की तसा ह्यांचा चेहरा आहे.
विलन जे होते,